अरे, चढून चढून दमलो.
काय झालं?
या गवळणी काय दिसलं ना बाबा. नाही तर काय नाही. तुझ्या मला खरंच त्या गवळणी. अरे, केवढं चांगलं चांगलं.
अरे, माझ्या मागून या.
मागून?
माझ्या मागून मागून या, मी गवळणी दाखवतो. अरे, माझ्या बोटाकडे बघा. माझ्या बोटाकडे बघ. माझ्या बोटाकडे बघ रे.
अरे, या बघ काय काय इकडं, मोड्या. आईच्या. तो काय तर
दामिनी सकपाळ यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी.
या तो काय तर नुसता धकामका, धकामका. आणि माझ्याकडे बघा. याला एक एक बघ ना. काकल्या, कवल्या, कवल्या, काकल्या.
होय रे.
आणि एक नुसता झाला भोपळा. देवा. अरे बोबड्या, जा, जा लवकर जा. कवल्या काकड्या पण नाही भेटत आणि भोपळा पण नाही भेटायचा. जा, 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 जा. थांब, थांब, जरा धिंगाण घे. हा, जा. कवली काकली चालू. जा, काकडी काढ काय ती. मी काय म्हणतो?
काय?
मी काय म्हणतो, तुझं नाव काय गो?
माझं नाव चंद्रा.
अगं बाई चंदा राणी, काय झाला? मी काय म्हणतो, तू कुठली ग?
काय? मला कुत्री बोलतो? मेल्या, तू कुत्रा, तुझा बाप कुत्रा, तुझा अख्खा खानदानच कुत्रा.
कुठला कुठला नाही, मी म्हटलं तू कुठली कुठली?
अरे मेल्या, माझ्याशी घेशील पंगा तर दाखवेन माझा इंगा, मग खेळत बसशील पिंगा. चल हट मेल्या.
मला कशाला एवढी करते ही दंगा?
अरे मेला, मारच खाऊन दिसता, इज्जत काढली.
अरे पण ती एवढी चिडली का ले?
अरे बाबा, ती एवढी चिडली कारण तिला तू काय बोलली ते नाही कळली.
म्हणजे?
अरे बाबा, तू तिला काय बोललास ना ते तिला समजलंच नाही.
काय सांगतो तो? मग आता काय लयदा काय तुला?
हो. आता मी काय करतो का बघ.
जा बाकी का.
तुझं नाव काय गो?
माझं नाव सांगू का?
सांग, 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 सांग.
माझं नाव तारा.
तारा, तुझा पाहून चेहरा गोरा, मला फिरतीचा शिपायाला.
ईशा.
बरं तारा, तुझ्या माठात काय आहे गो?
माझ्या माठात दूध.
कोणाचा?
कोणाचा म्हणजे?
अगो गायचा की म्हशीचा?
तुला कोणाचा पाहिजे?
मला बघायचा.
पण माझ्याकडे तर म्हशीच आहे. तू पिणार?
तू देणार तर मी पिणार.
चल हट मेल्या.
काय झाला? मार खाल्लं तू पण?
मोडला नाही वाजू.
मग याला मला म्हणतो आणि आता
ये बोबड्या वाकड्या, जावा गवळणी जातील.
त्या मेला ठेवल्या जाताला ऐकत नाही. झाल्या भोपल्या म्हणतो सर्व.
जावा, जावा.
काय रे भोपल्या, कुठं चालला तुम्ही?
मारेच कातरा नुसता, भोपला वागतोय मोठा आला.
अरे त्या भोपल्याची म्हातारी कलं काय हात लागतो तिथं.
हा? हा? तू आता काय तर बघ, आता मी म्हातारी कसा अडवतो होता बघ.
जा.
अगं ये म्हातारे, इथं ये, इथं ये.
अरे मेल्या, म्हातारी कोणाला म्हणतो?
अगं म्हातारे दिसते तर म्हातारीच बोलणार ना.
अरे मेल्या, मावशी म्हण, मावशी.
मावशे, तुम्ही आलाव काय ना आणि चाललाव काय?
अरे मेल्या, तुला का मी सांगू?
मावशे, तू सांगते की तुझा सोडू?
काय म्हणाला?
काटवड ग.
अरे हे कोण सांगणार? अरे मेल्या, तू काय बोलतोस ते मला काही समजत नाही बघ. तुझ्या पण मोडक्या असेल त्याला बोलव.
अरे हात मोडक्या तर दोन्ही पाय मोडले.
अरे मेल्या, मोडक्या नाही रे, पुढारी पुढारी पुढाऱ्याला बोलव. अरे हट मेल्या.
काय म्हणते? आज बाबा काय माहित नाही. अरे पेंद्या, ही म्हातारी काय बाबा ऐकत नाही, तर दाखव पुढारी पुढारी करते नुसती.
पुढारी म्हणजे आपला सुदामा.
होय काय?
हो.
सांगायचा सांगायचा.
अरे सुदामा, अरे ती मावशी काय ऐकत नाही.
कोण रे मेंढ्या? ठीक आहे, मी बघतो, तुम्ही साईडला. अगं हे गवळ्याच्या पोरीनं थांबा म्हटलं. अगं हे गवळ्याच्या पोरं थांबा म्हटलं.
अरे आता तू कोण?
हे मावशी, मी कृष्णदेवाचा सवंगडी सुदामा.
बरं मग
तुम्हाला मथुरी बाजारी जाता येणार नाही, तुमचा रस्ता प्रतिबंध केला आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
काय?
तुम्हाला कुठल्याही रस्त्याने जाता येणार नाही. आमचे सर्व सवंगडी सर्व रस्त्यावर उभे आहेत.
तुमच्याकडे काही कायदा आहे का?
हो आहे.
मग सांगा तर.
हे पेंद्या, इकडे ये रे. अरे मावशी आपल्याला कायदा विचारत आहे, आपल्याकडे कायदा आहे का?
छो बाबा, आम्ही काय कांदा बिंदा नाही.
अरे कांदा नाही रे, कायदा विचारते.
कांदा नाही असतो.
त्याला आम्ही गेलो पहिला पहिला इकडे अंदाज लावला तर मी काय करू?
मग आम्हाला बाबा कायदा काय माहिती नाही, तू जातो काय तू?
पहिला पहिला
ठीक आहे, माझ्या मागून बोला.
होय.
हे मावशी ऐक.
सांगा तर.
थांब गवळणी ठेव गजानी, थांब गवळणी ठेव गजानी, हा रस्ता बंद तुमचा, हा हुकुम देवाचा कायदा चाले सुदामाचा, हा हुकुम देवाचा कायदा चाले सुदामाचा.
देवाचा कायदा चाले सुदामाचा, हा हुकुम देवाचा कायदा चाले सुदामाचा.
थांब गवळणी ठेव गजानी, थांब गवळणी ठेव गजानी, हा बंद रस्ता तुमचा.
हा हुकुम देवाचा कायदा चाले सुदामाचा, हा हुकुम देवाचा कायदा चाले सुदामाचा.
गोकुळच्या तुम्ही नारी जाता बाजारी, माठ घेऊन यासी करण्यावी घरी,
माठ घेऊन यासी करण्यावी घरी, माठ ए मावशे, ऐकलं का ग कायदा?
ऐकला तर.
मग तुला आम्हाला आमच्या हुकमाप्रमाणे राहायला लागेल.
अगं ए पोरींनो, तुम्ही चालून खूप थकला असाल, थोडं बसून घ्या बरं.
ए पेंड्या आणि वाकड्या, अरे इकडे या. अरे गवळणी बसला का बघून घ्या.
तुम्ही दोघांनी जावा, गवळणी बसल्या का बघून या.
आल्यापासून आम्हीच कामा करतो, तू काय केलं?
जावा ना.
उभा नाही येत का? दोन, तीन.
त्याला तू नुसता आडवा येतोस माझ्या.
मेला माझ्या गवळणी चुकल्या पण.
माझ्या पण.
हा, तुला मोज मोज.
माझ्याकडे बाबा तीन कवल्या काकड्या आहे.
आणि माझ्याकडे पण तीन कवल्या टाकल्या.
अरे पण तो भोपळा काय आहे?
अरे बापला तू तुला कुठला पलंगाला का?
नाही, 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 नाही. हा बघ.
काय रे भोपल्या?
अरे मेल्या, मावशी म्हण.
अरे लय मावशी. बरं बाबा मावशी, तू बसलीस का नाही गो?
अरे मेल्या, मला बसायला 6 महिने आणि उठायला 6 महिने लागतात.
अरे थांबतेस तर. मग ह्याचा आणि ह्याचं पण होते.
अरे मेल्या, ते पण सांगू का तुला?
सांग का, तू करतो काय?
मावशे, तुला बसायला जमत नाही ना, मी दाखवतो कसा बसायचा आता.
हा, दाखव की.
हा, बघ कसा करतोय ते लक्ष ठेव. बघताय?
हा, बघते.
हा, बघ कसा करतोय.
दाखव.
बघतायस ना?
हा, बघते ना.
बघ, बघ. हा, बघ.
काय हाय काय आधी वर वाटवत असतात? कर काय मला.
एक. दोन. मावशे, बघतायस ना?
अरे दाखव मेले काय ते.
बघ, बघ लवकर. साडे माडे.
आला, मोडून घेतला.
मोडला, मोडला म्हातारी साप रे बाबा.
हा, मेल्या, काठी घुसत तुला तरी.
अरे, हा, मोडला साप म्हातारीने.
काय झालं? काय जमत?
नाही, नाही, साप मोडून टाकला.
थांब, आता मीच बघतो. हा, माझा दांडू धर तिकडनं. हा, धर दांडू. घे. पेंद्या, हा बघ, सगळ्या कवल्या काकल्या पण बसल्या आणि ह्या दाखला भोपला पण बसला. आता पुढे काय करायचं करून जा.
बोल रे पेंद्या.
कवल्या काकल्या पण बसला आणि भोपला पण बसला. पुढं काय करायचं?
ठीक आहे, चला आपण देवाना करूया. चला तर.